संरक्षण मंत्री राजनाथ सिंग सध्या ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावर असून त्यांनी सिडनी इथं ऑस्ट्रेलियन नौदलाचा तळ असलेल्या कुट्टाबुलला भेट दिली. ऑस्ट्रेलियाचे सहाय्यक संरक्षण मंत्री पीटर खलील हे देखील त्यांच्यासमवेत होते. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातले संबंध केवळ भागीदारीपुरते मर्यादित नव्हेत, तर सुरक्षित आणि समृद्ध हिंद प्रशांत क्षेत्रासाठी एकत्रितपणे कार्य करण्यासाठी दोन्ही देश उत्सुक असल्याचं राजनाथ सिंग यांनी यावेळी सांगितलं. भारत आणि ऑस्ट्रेलिया हे दोन्ही राष्ट्रकुल देशांचे भाग असून आपला सामायिक इतिहास, लोकशाही, विविधता, स्वातंत्र्य आणि प्रशासन संरचनांच्या समान पायांवर उभारलं गेलं आहे, असं त्यांनी सांगितलं. भारत ही जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था असून सर्वात वेगानं विकसित होत जाणारी अर्थव्यवस्था आहे. संपूर्ण जग व्यापार उद्यमातल्या विविध अडचणींनी आणि भूराजकीय अस्थिरतेमुळे त्रस्त असताना भारताची अर्थव्यवस्था 6.5% वृद्धीनं सातत्यपूर्ण प्रगती करत आहे, असं राजनाथ सिंग म्हणाले. तर राजनाथ सिंग यांचा ऑस्ट्रेलिया दौरा दोन्ही देशांसाठी महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक असल्याचं पीटर खलील यांनी यावेळी सांगितलं. याशिवाय राजनाथ सिंग यांनी सिडनी इथं पहिल्या भारत ऑस्ट्रेलिया संरक्षण उद्योग व्यवसाय गोलमेज परिषदेला देखील संबोधित केलं. भारतानं उत्पादन क्षेत्रात धोरणात्मक सुधारणांचा परिवर्तनकारी टप्पा गाठला आहे. खाजगी क्षेत्रात संरक्षण संशोधन आणि विकासाला गती देण्यासाठी भारतानं संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेच्या माध्यमातून मोफत तंत्रज्ञान हस्तांतरणाचे मार्ग खुले केले आहेत. अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या विकासासाठी भारतात नवनवीन योजना असून त्यांची उत्कृष्ट फलनिष्पत्ती होत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. सर्वोच्च न्यायालयात आज महत्त्वपूर्ण प्रकरणांवर सुनावणी होणार असून जम्मू काश्मीरला पूर्ण राज्याचा दर्जा देण्याच्या याचिकेवर सुनावणी होणार आहे. यापूर्वी या प्रकरणी झालेल्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं केंद्र सरकारकडे 8 आठवड्यांच्या आत स्पष्टीकरण मागितलं होतं. सरकारच्या स्पष्टीकरणाशिवाय न्यायालय या प्रकरणी पुढील सुनावणी करू शकत नाही, तसंच निर्णय घेण्यापूर्वी तिथली सद्यस्थिती लक्षात घेतली जाईल, असं न्यायालयानं म्हटलं होतं. याशिवाय तामिळनाडूमधल्या करूर इथं झालेल्या चेंगराचेंगरीची CBI चौकशीची मागणी करणाऱ्या याचिकेवर देखील आज सुनावणी होणार आहे. जागतिक मानसिक आरोग्य दिवसानिमित्त आज विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आपत्कालीन परिस्थितीत सर्वांना मानसिक आरोग्याबाबत मदत मिळण्याची हमी अशी यंदाच्या मानसिक आरोग्य दिनाची मुख्य संकल्पना आहे. आनंदी जीवनासाठी मानसिक स्वास्थ्य चांगलं राखणं आवश्यक आहे.